नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही तुम्हाला आज मेथीची भाजी दाखवली आहे. ही मेथीची भाजी आहे, तर ही छान आपण आता स्वच्छ धुवून घेणार आहोत. आज वेगळी रेसिपी करणार आहोत मेथीच्या भाजीची. तर ही मेथीची भाजी छान अशी धुवून घेतली आहे आणि थोडीशी चिरून घेतलेली आहे, थोडी बारीक चिरून घेतलेली आहे. आणि ही मेथीची भाजी तुम्हाला दाखवली तेवढी स्वच्छ धुतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्या ठिकाणी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि लसूण घेतला आहे आणि हिरवी मिरची इथे. आता हे सगळं एकत्र वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा ह्या ठिकाणी आपण इथे हे सगळं एक बारीक एकजीव वाटण तयार करून घेणार आहोत आणि मेथीची भाजी आपण धुवून ठेवलेली आहे. तर आता हे वाटण झाल्यानंतर आपल्याला तर हे वाटण आधी आपण आता सगळ्यात आधी वाटण तयार करून घेणार आहोत. वाटण मिक्सरमधून दळून घेणार आहोत. तर वाटण आपलं झालेलं आहे. मेथीची भाजी मी कढईत टाकली होती आणि त्याच्यात आपण इथे तर मला माझा कॅमेरा बंद पडल्यामुळे तुम्हाला सांगायचं आहे की आपण जे वाटण होतं ते त्या मेथीच्या भाजीमध्ये ते वाटण टाकलेलं आहे. गव्हाचं पीठ एक वाटी टाकलेलं आहे, बाजरीचं पीठ टाकलेलं आहे आणि ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं डाळीचं पीठ टाकलेलं आहे. तुमच्याकडे जे पीठ असेल, गव्हाचं टाका, बाजरीचं टाका आणि डाळीचं पीठ टाका. तुमच्याकडे ज्वारीचं नसेल तरी चालेल. हे असे तिघं पीठ, असे थोडे थोडे तिघं पीठ आपण मिक्स केलेले आहेत. आणि तर कॅमेरा सेट करून घेतलेला आहे, थोडासा हलून गेलेला होता आणि मी तिघं पीठ मिक्स तुम्हाला दिसतच असेल, तिघं पीठ मिक्स केलेले आहे. ते वाटणसुद्धा आपण त्या मेथीची भाजीत आणि आपण थोडीशी मेथीची भाजी थोडी बाजूला काढून ठेवलेली आहे. थोडीच मी अर्धी मेथीची भाजी या वाटणामध्ये टाकलेली आहे आणि असं छान थोडंसं पाणी घेऊन आणि घट्टसर गोळा मळून घेणार आहोत आपण. हा गोळा अगदी घट्ट मळून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे थोडं थोडं पाण्याचा पुरे, बघा मला अजून थोडी कमी वाटली मेथीची भाजी, तर आपण इथे अजून थोडीशी मेथीची भाजी टाकलेली आहे, कारण घट्टसर आपल्याला हा गोळा मळायचा आहे. बघा असा घट्टसर आपण हा गोळा मळून घेणार आहोत. मी तुम्हाला म्हटलीच की अर्धी मेथीची भाजी थोडीशी मी काढून ठेवलेली आहे बाजूला. तर आपण हा आता छान असा हा थोडासा हाताला तेल लावून आणि हा गोळा मळून घेतलेला आहे. बघा असा हा मी थोडंसं हाताला तेल लावून आणि हा गोळा मळून घेतला आणि आपला हा कढईत गोळा तयार झालेला आहे. छान आपण आता हा गोळा बाजूला ठेवून देणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपला हा छान असा हा मेथीच्या भाजीचा हा गोळा तयार झाला तो आणि ही अर्धी मेथीची भाजी आपण बाजूला काढून ठेवलेली आहे.
आता आपण तीच कढई घेतलेली आहे स्वच्छ धुवून आणि ती कढई तिच्यात आपण इथे तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला आता आपण याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकणार आहोत. हे बघा, ह्या ठिकाणी आपण इथे जिरं टाकलेलं आहे. छान असं जिरं खूप सुंदर असं तडतडलं गेलं. तर त्याच्यात जिरंमध्ये आपण तर ती मेथीची जी भाजी ती त्याच्यात आपण याच्यात आता आपण इथे हिंगसुद्धा टाकून घ्यायचं आहे. हिंगाची जी चव येते ती खूप सुंदर लागते. आणि जेव्हा आपण पीठ मळलं त्याच्यातसुद्धा थोडासा हिंग वापरला तर छान. तर हिंग जर वापरला तर पचनाला अगदी सोपं जातं. तर इथे एक हात दोन मिरच्या मी अशा हातानेच तोडून इथे जिऱ्यामध्ये ह्या 1-2 मिरच्या टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण जी उरलेली साईडला बाजूला काढून ठेवलेली होती मेथीची भाजी ती टाकलेली आहे. बघा, अशा पद्धतीने आपण ती उरलेली जी मेथीची भाजी होती ती टाकून दिलेली आहे आणि अशी छान अशी ही तेलात परतवून घेत आहोत. म्हणजे पटकन शिजून जाते ही तेलात अशी परतल्यानंतर. ही अशी छान तेलामध्ये आपण ही परतून घेतली आणि त्याच्यावरून थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि पाणी छान असं उकळू देणार आहोत आपण. हे बघा, असं पाणी थोडंसं कोमटच पाणी केलेलं होतं आणि त्या कोमटच पाण्यात आपण इथे पाणी टाकून घेतलं कोमटच. आणि आणखी पाणी थोडं कोमट करायला मी ठेवलेलं आहे. तर परत त्या मिक्सरचं भांडं होतं तर ते आणि याच्यातलं जर ते थोडंसं पीठ होतं ते घेतलेलं आहे आणि त्या पिठाचं आपण इथे थोडंसं त्याचं असं थोडं ते पीठ टाकून आणि त्याचं आपल्याला सारणासाठी आपण ते थोडंसं हे करून घेणार आहोत. हे बघा, याच्यातच आपण थोडंसं पीठ टाकून आणि त्याचं सारण करून घेतलेलं आहे. आपण जसं रस्सा भाजीला करतो तसं करून घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपण हे टाकून दिलेलं आहे. बघा, परत आपल्याला जितका रस्सा पाहिजे तेवढा आपण इथे रस्सा करू शकतो. तर आपण त्याच्यात थोडंसं मीठ, हळद आणि धनेपूड टाकून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ, हळद आणि धनेपूड असं हे सगळं त्याच्यात टाकून घेतलं आहे. थोडासा हिंग टाकलेला आहे आणि तो रस्सा आता आपण छान असा हा उकळू देणार आहोत. आणि हा थोडासा पातळच रस्सा केलेला आहे. बघा, अशा पद्धतीने आपण हा पातळ रस्सा केलेला आहे.
बघा, असा छान असा हा पातळ रस्सा झालेला आहे. तर आपण ते आता उकळू देणार आहोत आणि दुसऱ्या साईडला बघा काय करणार आहोत आपण. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आपण इथे एक कोलपाट घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं आपण इथे तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यानंतर असा छोटासा गोळा घ्यायचा आहे. हे बघा, असा छोटासा गोळा किंवा हातावर सुद्धा असा होणार आहे. हा असा छोटासा गोळा घेतलेला आहे आणि हा गोळा असा असा राऊंड करून आणि आपण हे असे सगळे तयार करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे हे सगळे तयार करून घेत आहोत. तर आपण तो घट्टसर गोळा मळल्यामुळे अगदी पीठ अगदी छान असं वळलं जात आहे. बारीक बारीक असे छान असे छोटे छोटे आपण इथे हे सगळे अशा पद्धतीने राऊंड राऊंडचे शिंगोळे तयार करून घेणार आहोत मेथीच्या भाजीचे. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे असे सगळे छान असे हे शेंगोळे तयार करून घेणार आहोत. मी तुम्हाला अजून काही थोडे करून दाखवत आहे. तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर माझा व्हिडिओ बघा आणि कमेंट करून सांगा की कसे वाटले हे मेथीच्या भाजीचे शेंगोळे. तर आपले हे सगळे शेंगोळे झालेले आहेत आणि इकडे पाणीसुद्धा उकळून झालेलं आहे. बघा, इथे छान असं हे पाणी उकळून झालेलं आहे. उकळ फुटलेला आहे, मस्त उकळ फुटलेला आहे. तर आपला इथे उकळ फुटलेला आहे, त्याच्यात आपण आता इथे हे सगळे असे सगळे सोडून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने आपण इथे सगळे असे सोडून घेत आहोत. तर असं 5-1 मिनटं आपण इथे आता त्याला जे आहे आपले सगळे टाकून झालेले आहेत आणि असं 5-1 मिनटं आपण इथे आता एक झाकण ठेवणार आहोत. आणि तर मेथीची भाजी असते त्याच्यामुळे जास्त हलवायचं नसतं. जर हलवली नाही तर एकदम सुंदर आणि कडू लागत नाही. आणि नाही तरी पावसाळ्यातली जी मेथीची भाजी असते ती शक्यतो कडू लागतच नाही. तरी बघा, अशा पद्धतीने आपले हे जे आहे शेंगोळे छान तयार झाले आहे मेथीच्या भाजीचे. बघा, खूप सुंदर असे हे मेथीच्या भाजीतले शेंगोळे जर मुलं खात नसतील तर अशा प्रकारे जर मेथीची भाजी जर मुलं खात नसतील, कोणाला आवडत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही जर हे असे शेंगोळे मेथीच्या भाजीचे जर शेंगोळे केले तर खूपच चविष्ट आणि स्वादिष्ट. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली आणि ही रेसिपी माझ्या आईकडे करायची आणि आईच्या याच्याकडनं मी शिकून आलेली शिकलेली आईकडनं शिकलेली ही रेसिपी आहे. पारंपरिक जुनी रेसिपी आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.